नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Powerrpritam. तर विषय असा आहे की आता आम्ही बसलो होते कट्ट्यावरती. इथे बसल्यावरती विचार चालू आहे की उद्या जायचं काळमांडवी वॉटरफॉलला. हा हर्षद आणि तो शुभम. हा प्लॅन केला हर्षदने. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपण कुठेतरी बाहेर जाणार आहे. तर आज पहिला ब्लॉग आपण स्टार्ट करतोय पालघर इथे असणाऱ्या जव्हार वॉटरफॉलला जाऊन. काळमांडवी वॉटरफॉल आहे तिथे जाणार आहे. तर हिरेन वगैरे आपली गँग आहे सर्व, बाईक आहे आणि कार तिकडे पुढे लावली आहे. तर बघू आता पुढे कसा होतो प्रवास. चला पुढे भेटू. फुल भाई जोशमध्ये हर्ष आणि दीपक. तर तर चला पुढे निघू आता. खूप लेट झाल्या, दहा वाजले आता इथेच. बघू किती वाजता पोहोचतोय आता.
नाही नाही, स्वप्नील आपला मोबाईल विसरला टॉयलेट मध्ये.
सापडला काय?
हा.
पुढे ठेवलेला.
अरे तिकडे वर ठेवलेला, एवढं खिशाला चैन नाही ना.
दरवाजा लाव.
आता मनोरमध्ये पोहोचलोय. हा बघा इथे ट्रेडिंग करत बसला इथे. दाखव जरा गांधी.
नभात नभ दाटून आले, कावरे मन हे झाले, तू ये ना साजणी.
तर आता आपण जव्हारमध्ये आलो होतो, जव्हार गावामध्ये. आता इथून पुढे सात किलोमीटर बाकी आहे. ओमकारला उलटी होते म्हणून थांबलोय. पुढे जायचं, पुढे इथून जाऊ. हर्षला सांगितलं नाश्ता घेऊन यायला. आपण जाऊया आता पुढे. आपण पोहोचलोय काळमांडवी धबधब्याजवळ, त्या गेट जवळ थांबलोय. हिरेन वगैरे तिथे तिकीट काढतायत. वीस रुपये पर पर्सन काहीतरी आणि पन्नास रुपये पार्किंग चार्जेस आहेत. हर्ष वगैरे येत आहेत. तर आता पोहोचलोय आपण इथे. चेंज वगैरे करून आता आपण खाली जाऊया.
वडे बांधले बघा, वडे आणले का पावभाजी आणले.
वड्या कानच बघा,
वड्याची भाजी झालेली आहे.
शिकरण झालंय वाड्याचं.
स्वादिष्ट आहेत पण.
मग चाललो आपण खाली. इकडे खाली जायचा रस्ता जर काय डेंजर आहे बघा भाई. तिकडे वॉटरफॉल आहे समोर. पोहोचलो आता इथे. हा बघा तो हाच वॉटरफॉल आहे जिथून सगळ्या रील्स व्हायरल झालेत वरून उड्या मारायच्या. आणि ते तुम्हाला लाईफ जॅकेट वगैरे पण रेंटने भेटतायत. ते आपली गँग आहे सर्व. ते जास्त डीप आहे बोलतायत.
बघा इथे काय झालं, एकदम पाऊस यायला लागलाय. चिकली गँग भेटले भाई आपल्याला. हज तर मजा येते का भाई? नाही हा भाई हिरण पप्पू टेलर मचाएंगे. पर्यंत तुम्ही बघितलं आम्ही किती मजा केली, पण असं काय घडेल आम्हाला वाटलं नव्हतं. काय झालं तर तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. पाऊस असला जोरात येतोय ना की गारा देखील पडतायत. आता गारा पडतायत तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. बरोबर सोन्याच्या डोक्यात पडल्या दोन तीन. भावांनो इथे गारा पडायला लागलेत, एवढ्या जोरात पडतात ना, डोक्यात लागले, दीपकच्या डोक्यात लागलेत आता. भाई बर्फ बघ, व्हिडिओ लाईन देख. हे बघा, हे बघू शकता तुम्ही. सोन्या काय पडते भाई? गणपतीला आरतीला घेऊन जायचं आहे ना? गारा पडायला बघा, आमची गावात लागली पाठी. एवढा भारी अनुभव येतोय ना पावसाच्या वातावरणात, सांगू नाही शकत भाई मी. आणि इथे तुम्हाला फक्त वीस रुपये चार्ज करतायत, त्यामुळे इथे स्वच्छता आणि तुम्हाला इथे गार्ड भेटतो जो तिथले इन्स्ट्रक्शन देतो भाई, कोणी उडी मारायची कोणी नाही. तर नक्की या. हे बघा हाची बुलेट, ही इनोवा, ही एफ झेड.
ही माझी बायको.
भावांनो रस्ता एवढा डेंजर आहे ना इथे, त्या चिखल झालाय, त्यामुळे आम्ही लवकर निघालोय, कारण की नंतर जर गाडी निघाली नाही तर प्रॉब्लेम होईल. हर्ष तर बाईकवर आहे पाठी. ते बघा उघडेच बसले सगळे गाडीत, पूर्ण गाडी भिजली आतमधून. हा बघा टायर नाही जाम झाला ना त्याचा.
पडले वाटते.
थांब ह्या पाठी पाठी जाऊ दे, थांब ह्याला जाऊ दे बोल, जाऊ दे बोल.
तो हर्ष येईल ना नीट?
पाऊस थांबलाय भावांनो, इथे चेंज करायला थांबलेलो सगळे. यावर्षी पहिला पाऊस अनुभवायला भेटलाय आम्हाला इथे पहिल्या बरोबर. आम्ही विचार करतो काळमांडवी वॉटरफॉलला पावसाळ्यात परत एकदा यायचं, पण आधी स्टार्टिंगला गेलो तेव्हा एवढं ऊन होतं ना, सगळे वैताग होत होते पाण्यात यायला, एवढ्या उन्हात नको वगैरे. पण नंतर आम्ही रिटर्न यायच्या टायमिंगला पाऊस आला आणि असला अनुभव होता ना खतरनाक. चायनीज खायला थांबलो आता इथे. पावसाचं एवढं डेंजर वातावरण झालेलं ना, त्यामध्ये म्हटलं सूप पिऊया, म्हणजे एकदम मजा येईल.
सगळ्यांचे आमचे सगळ्यांचे कोळमे झालेले आहे.
हे दोघं बाईकवर होते, या दोघे आता आलेत. आम्ही कारमधून आता जस्ट, आम्हाला येऊन भरपूर वेळ झाला आणि ती झोप लागलेली गाडी. सोन्याची पण विकेट डाऊन झाली ऑलमोस्ट. फुल तयारच आहे एनी टाइम निघायला. हा बघा
ए, तो माउंट काढ ना तो.
आता चायनीज खाऊन निघालोय. सगळे भरपेट जेवलेत. तिथे होतं तर आबाळ होतं, आता एवढं ऊन आलंय ना की सगळ्यांची विकेट डाऊन झाली, सगळे झोपलेत. हा बघा मग. आणि आपल्या एका शब्दावर आलेत सर्व. फक्त मी एकदाच सांगितलं होतं की भावांनो, आपल्याला उद्या जायचंय काळमांडवी वॉटरफॉलला, तर लगेच तयार. सकाळी सहाचा टायमिंग दिला, जरा लेट केला, साडेसहा सातला आले. हा एकच पाचला येऊन बसलेला. एका शब्दावर येतात. टूर्स अँड ट्रॅव्हल्स या टूर्स अँड ट्रॅव्हल्समधून आपण गेलो होतो. तुम्हाला पण कुठे प्लॅन करायचा असेल तर मी खाली I D mention करतो, तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. अफोर्डेबल प्राईसमध्ये तुम्हाला सर्व टाईपच्या कार अवेलेबल होतील, स्विफ्ट डिझायर, इनोवा, सगळ्या टेम्पो ट्रॅव्हलर्स वगैरे. आणि प्राईस पण एकदम मस्त आहे. आणि भाई हिरेन पण एकदम फ्रँकली माणूस आहे. गाडी भाई, हितांश टूर्स अँड ट्रॅव्हल्स काय बोलतो तू, परवडते?
गाडी एक नंबर परवडते, म्हणजे एवढ्या स्वस्तात आपल्याला अख्ख्या मुंबईमध्ये कोण गाडी देणार नाही. कधी पण गाडी लागली, किरण भाईला कॉल करा, नंबर त्याच्या पेजवर आहे.
अरे विषय आहे काय भाई? मी टॅग करतो पेजला, सगळ्यांनी कॉन्टॅक्ट करा. आणि हा व्लॉग मी इथेच संपवतो. कसा वाटला व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.